اي شان بادشاهه شان کوه اي شان بادشاهه شان کوه समाज समोर असं कुठलंच आव्हान नाही आणि कारण आव्हान उभा राहिले कारण महायुतीला निघून द्या म्हणलं ना महाविकास आपला अजेंडा स्पष्ट आहे एवढे वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय सद्याशिवायचा अंबलबाजवण्याच्या बाजून मराठा आणि कुंडी त्याच्या कायद्यात बाजू बाजून असतो याला समाजानं सहकार्य करायचं आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवू मराठा समाजानं यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला समाजाने सेवा करायला समाज बरोबर करतो उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत सत्कार करतायत वंचितचे उमेदवार नाही मी नाही वाहिल त्यांना फोन होईल दिलंय सत्कारसाठी मी नाही बघित पण आता सत्तर जर म्हणणार म्हणतो कोणत्या राजा मायाच्या नाही भाऊके माय हा देते आणि पाच मध्ये लागा कोणाला नाही कोण येत आहे कोण जाते माझ्या मतात हे नाही मात्र मग भाजपचा येतोय एखाद मग शिवसेनेचा येतोय राष्ट्रवादीचा येतो काँग्रेसचा येतोय महाविकास आघाडीचा मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा आहे मग तो कोणी असतो मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणे ते सत्तर आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी इत्य। इत्य। ताये ताये। अरे पण दादा पहिल्या सारखं मराठी राहिले आता आता फायदे घेऊनच देत नाही घेऊन जायला मराठी घेऊन द्यायचं मीच घेऊन देत मी दे दे मी दे नाही संबंधच नाही कोणाच आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो मग ते विषयच कट पासष्ट वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिला आम्हाला आणि हे पंधरा वर्ष येईन सुद्धा येबड आणलं आमचा आत्ता ते निवडण सोळा टक्के घातलं पहिले त्यामुळे आम जोगा आमच्यासाठी सारखेच दोघं पण म्हणजे दोघांनी आमच्या ऑटो केलं पण आता पर्याय नाहीये आम्ही दिल्याला त्यामुळे समाज बरोबर ठेवित कोणाला पाडायचं कोणाला निवडून आलोप्रोलापुरा त्यांचे दौरे पडायचे का दौरे टाकणार नाही त्यांचे पण हे खरं आहे मोदी साहेबाला इतिहासा महाराष्ट्रात घेण्याची कधी गरज नाही पडली दुसरी गोष्ट ते त्यांचं चिन्ह सोडून माझ्या थोडं तोंडातला आलं त्यानंतर असं बोला त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आला त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली त्यांचं चिन्ह सोडून त्याला दुसऱ्या चिन्हाची प्रचार दिलायची वेळ आली याचबरोबर मोदी साहेबला आणखीन एक यांच्यामुळं भोगायची वेळ आली म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळं मोदी साहेबांवर एवढी भीती बाकीच्या राज्यात काही काही राज्यात अठ्ठ्याऐंशी उमेदवार तरी एकाच टप्प्यात निवडून महाराष्ट्रात पाच टप्पे टाकले आणि पाच टप्पे त्यांना मोदी साहेबांनाच आणायचे एवढे हाल मोदी साहेबांचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले मी म्हणलो तर मराठीला खेळू नका मी म्हणलो तर मराठ्याला खेळू नका ती चूक त्यांच्या स्थानिक नेते करते आत्ता आहे माझ्या गोरगरीब मराठ्यांवरती जे लेकर आरक्षण मागते जे कष्टकरी माझे मायबाप येईल त्यांना वाटतं माझं लेखक क कलेक्टर व्हावं डॉक्टर व्हावं आय ए एस आय पी एस दर्जाचे अधिकारी व्हावं ते मायबाप माझं आरक्षण मागतो त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाचं त्यांच्यावर गुन्हे दाखल केले काही नसताना एमपीडी सारख्या गुली महिलांवरती गुढी सामान्य माझ्या बोरगरी मराठ्यावर गुन्हे आरक्षण असून दिलं नाही

माझ्याच आहे आज सभेत असं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल एस सी एसटी आरक्षण असेल हे सगळे आरक्षण करून आरक्षणाचा अभ्यास करतोय असं वाटतंय कुठेतरी की काँग्रेस अशी भूमिका घेते की सगळ्यांचं आरक्षण करून फक्त देते की मोदी फक्त वेगळं राजकारण नाही आता ते काँग्रेसवर बोलल्या असल्यामुळे मी काय बोलणार नाही कारण मी काय काँग्रेसचा पण आमचा मात्र काढली लावली ती दोघांनी आमची चांगली काडी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे आली यांच्यात इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या या मराठा द्वेषामुळे मोदी साहेबांवर अशी भीतली की मोदी साहेबांना महाराष्ट्रात पडता येणार इथंच मराठा जिंकल्याला मी खरं सांगतोय है। मराठ्यांची एकजूट इथंच जिंकली आता भीती निर्माण आहे

साडे तीनशे चारशे पोरांचे पण झाले हे मी वायल दोन माझं फक्त आपल्या माध्यमातून एवढंच मोदी साहेबाला सांगेल तुमचे जे भाजपाचे करते काही नेते त्याला थोडी समज दिली तर बरं होईल नाही दिले तर फजिती तर होणारच आहे दिले तर बरं होईल द्वेष खूप भरलाय त्यांचा ठास मराठ्यांविषयी आणि बाराबोलतेदारांविषयी धनगर बांधवांच्या आरक्षणाविषयी मग गाणे वाचवलं होते बाग पंच जिल्ह्यात की काय गाणं होतं काहीतरी वादा भूल असं काहीतरी गाण लावलं होतं त्यांनाही सांगितलं होतं वादा खेळता किंवा धनगराला आरक्षण देतो मराठी देतो आम आदेश कार्यकर्ते त्याला मोदी साहेबांनी सांगावं दुस हजार थोडा मना त्यांचे फजिती होणार नाही जर असंच राहिले मी उर राहिलेला सोडतच नाही माझा राजकारण मार्ग नाही मला राजकारण करायचं नाही पण सगळे स्वरी जांभलबाज येऊन आणि मार का आणि कुंडिया कायदा जर पाणी जाता तर संप नाही केला सहा जूनच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लांब येत आणि मैदानात मी स्वतः असणार राजकारणात मी पण मी देणार समाज बनवणार आहे आणि त्यात मुस्लिम समाज आहे मराठा समाज आहे दलित समाज आहे बारा बोलीचे जात आहेत लिंगायत समाज आहे त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आणि एवढे बी एका यांचा उलटा सुलटा कार्यक्रम लावला म्हणून आता त्यांचीच भजी मी काय करू भाऊ माझा समाज सोलापूर मराठा समाज सोलापूर नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं आहे की ही निवडणूक मी याच्यात नाहीये ही समाजाच्या खांद्यावरती आहे तुमच्या लेकरा डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवा जो सगळ्या सोयी या बाजून मराठा आणि कुंडी याच बाजून असत त्याला सहकार्य करा पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस असं पाडा त्याच्या पाच पिढ्या तरी पुरसा कधीच उभा नाही राहिला पाहिजे त्या ताकतेनं पाडा मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे त्याच्यात नाहीच दिलं मी कधीच म्हणलो नाही याला मदत करा त्याला करा पंचायत पक्षाला करा अपक्ष सुद्धा आम्ही दिला नाही आमचा पाठिंबा पण कोणाला पण जर दिलं नाही तर मात्र विधानसभेला माहित नाही मराठा समाजाची मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजप मध्ये आहेत काही काँग्रेस मध्ये आहेत त्यांना काय सांगाल तिथे कीड लागले ना आम्हाला गोरगरीबाला आम्हाला गोरगरीबा आमचं कल्याण त्यांचं मुलं ही कीड लागलेली आहे ना तिला धुका आम्ही उघड पडायला लागले जातात ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली आम्हाला नेमके चेहरे जिथले जी कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे या दीड महिन्यात कुंकट पडायलाय जातीच्या जा पाय ठाकायला पळाला का जातीच्या जा काम करायला पळाला का नेत्याच्या पॉकेट येऊन पळाला तो जातीला बाप मानतो आणि नेत्यालाच बाप मानतोय हे उघडे पडले हे आमच्यासाठी विधानसभेलाही चांगलं झालेले आहे आणि समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे समाजाला कळतं कोणाला पाडायचं कोणाला येऊन मानायच माझ्या गोर गरिबाला न्याय दिवस मी हटत नाही पण भाजपाच्या द्वेष केला म्हणून मोदी साहेबांवरती वेळ आली मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष देऊन मराठ्यांचा द्वेष सोडून द्या म्हणा पुढच्या काळात पुरासा प्रसाद करून आम्ही स्वतः मैदानावर मनोजी यांची नाही मी नाहीच ना मी नाहीच माझी स्पष्ट भूमिका आहे मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो मी अंधारातून काड्या नाही करत याला मतदान करा त्याला काय कोणालाही करा ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा पण लेकर डोळ्यासमोर ठेवा ना आरक्षण डोळ्यासमोर ठेवा मताची ताकद दाखवा पाडण्यात खूप मोठा विजय धन्यवाद